शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
काहीच नाही, हेच फक्त कस्टमरला सर्व्हिस द्यायचं काम करू आपण चांगली चांगली. आणि पार्ट आपल्याकडे ओरिजिनलच येते, व्यवस्थित एकदम वॉशिंग वगैरे येते करून देऊ मस्त त्यांना.
कोणत्या कोणत्या गाडीच्या प्रकारचे आपल्याकडे सर्व्हिसिंग होतील आणि काय काय सुविधा देण्यात जातील ग्राहकांना?
रॉयल एनफिल्डचे सगळं सर्व सर्व मॉडेल Royal Enfield फक्त त्यांनाच फक्त बस.
गाड्या कुठल्या कुठल्या असतात सर्व्हिसिंग?
रॉयल एनफिल्ड मध्ये भरपूर प्रकार आहे, समजून घ्या. हंटर आहे, मेटेवर आहे, आणखीन साडेतीनशे you see आहे, हिमालयन आहे, सिक्स फिफ्टी आहे, खूप सारे मॉडेल आहे त्याच्यात. त्यांच्या सर्वांचे काम होते आपल्याकडे.
तुमच्या Bullet च्या गॅरेज तर भरपूर आहेत शहरात. आपल्याकडे काय वैशिष्ट्य असल्याला काय स्पेशालिटी असतात?
वैशिष्ट्य का? दुसऱ्यांपेक्षा एक्सपिरियन्स आम्हाला दोघांना पण चांगला आहे. त्याला अकरा वर्षाचा आहे, मला दहा वर्षाचा आहे रेग्युलर याच्यामध्ये शोरूम मधला. त्यानुसार आता न्यू गाड्यांचं भरपूर माहिती आहे आम्हाला दुसऱ्यांच्या कॉन्टॅक्टनुसार.
गॅरंटी
आजच्या उद्घाटन प्रसंगी तुम्ही ग्राहकांना काय आवाहन करणार?
ग्राहकांना हे हे सांगू बाबा का आमच्याकडे या तुम्ही, आम्ही तुम्हाला चांगली सर्व्हिस देऊ.
आमच्याकडे गॅरंटीने काम होतं, आमच्याकडे गॅरंटीने काम होतं सांगा तुम्ही.
हा हा गॅरंटीचं काम करून देऊ, रिपीट जॉब कमी करू, समजून घ्या.
आपलं नाव,
तुमचं नाव सांगा.
माझं नाव शुभम रमेश साबळे.
आपल्या दुकानचा पत्ता सांगा.
हेच रामनगर रोड, जालना रोडवरच.
काय सांगाल
सर्वप्रथम आजचा कार्यक्रम विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. माझे मोठे बंधू आजूभाऊ काकडे आणि शुभम भाऊ साळवे, शुभम भाऊ साबळे, सॉरी सॉरी शुभम भाऊ साबळे यांनी हा एक उद्योजक क्षेत्रामध्ये पाय ठेवलेला असून आम्ही सर्व मित्र परिवार आजच्या या ठिकाणी जमून त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीमध्ये शुभेच्छा देण्यासाठी, त्यांना प्रगती करण्यासाठी, त्यांना एक चांगली पुढे वाटचाल मिळावी, त्यानंतर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. तरी मी सर्वांच्या वतीने, सर्व मित्र परिवाराच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
नमस्कार, आपण सर्व इथं आलात, मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आज अं, खूप आनंदाचा दिवस आहे. माझे दोन लहान भाऊ यांनी हे जे अं, हा जो निर्णय घेतला आहे गॅरेज सुरू करण्याचा, अं, हे दोन जे माझे लहान भाऊ आहे हे खूप होतकरू आहे आणि खूप वर्षापासून गॅरेजचं काम करत आहे. ग्राहकांना यातून मी एकच विनंती करेल की आपल्या गॅरेजवरती गॅरंटीचं काम होईल आणि हे काम निश्चित म्हणजे यांच्या हातावर जे काम झालेलं आहे का दुबारा आपली जी गाडी आहे किंवा समजा आपलं जे वाहन आहे त्याला कुठलाही रिपेअरिंगचा म्हणजे कुठलाही अं, येणार नाही. त्यामुळे आज यांनी या नवीन अं, उद्योगामध्ये एक अं, पदार्पण केलेलं आहे आणि यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व आमचे मित्रमंडळ, भीमयोद्धा मित्रमंडळ, ब्रिजवाडी मित्रमंडळ यांच्या वतीने आणि याला एकच अं, एक चांगली शुभेच्छा देतो. यांनी खूप या या उद्योगामध्ये खूप मोठं व्हावं आणि यांनी खूप यांचं नाव करावं. यांचं स्वतःचं गॅरेजचं जे ब्रँड आहे यांनी स्वतः खूप मोठं करून यांनी खूप अं, ब्रिजवाडी आणि सर्व यांनी घरच्यांचं एक नाव लौकिक करावं.
Bullet गॅरेज.
तुम्ही बोला.
सर्वात प्रथम महामानवांना वंदन करून दोन शब्द. आमच्या एकदम जवळचे म्हणजे आमच्या सख्या हत्याचे मुलगा आहे शुभम साबळे आणि आमचे भाऊ आहे अं, काकडे साहेब, यांना आज कनी जे उद्योग चालू केलेला आहे, म्हणजे नवीन येणाऱ्या पिढीला कनी एक संदेश दिलेला आहे की आपण स्वतःच्या बळावर काहीतरी करू शकतो. या उद्देशाने त्यांना त्यांचं टॅलेंट आता समाजासमोर आणलेलं आहे. त्यांना पंधरा वर्ष किंवा अं, सोळा वर्ष त्यांना कनी Royal Enfield मध्ये कनी जॉब करता येते. पूर्ण गाडीचं पूर्ण रिपेअरिंग वगैरे पूर्ण काम येते त्यांना. आणि ते काम येत असताना त्यांना कनी स्वतःच एक अं, अं, काय म्हणते आपल्याला ते स्किल डेव्हलप, एक स्किल डेव्हलपमेंटचा विचार करून त्यांना स्वतः एक अं, उद्योगामध्ये अं, प्रवेश केलेला आहे. आणि त्यांना कनी अशाच हा प्रवेश कनी येणाऱ्या पिढीला पण त्यांना आला पाहिजे करता, त्याच्यासाठी कनी त्यांना भरपूर शुभेच्छा आणि त्यांना खूप चांगलं काम करावं हीच आमची मनोकामना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.